महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी हे एक दिवस जरी बिल लेट भरले गेले तरी त्यावर दंड आकारला जातो. हा दंड भरावाच लागतो. महावितरण कंपनीने बिल भरण्यासाठी महानगरातील विविध ठिकाणी सेंटर नेमलेले आहेत. परंतु आमचे प्रतिनिधी यांनी महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी मुख्य कार्यालय रतनलाल प्लॉट येथे स्वतः प्रतिनिधी बिल भरण्यासाठी गेले असता येथे जुने शहरातील बिल भरणा केंद्रावर कोणीही कर्मचारी आढळून आले नाही. त्यावर तेथील चौकीदाराला विचारले असता त्यांनी सांगितले, बँकेत पैसे भरायला गेलेले आहेत, काही वेळाने येतील. आमचे प्रतिनिधी तेथे एक तासाच्या वर थांबले तरी तिथे कर्मचारी आले नाही. चार वाजून बावीस मिनिटांनी तिथे कर्मचारी आले व त्यांनी बिल स्वीकारले. जर कर्मचाऱ्यांचा प्रत्येक गोष्टीचा टाईम ठरलेला आहे, सकाळी दहा ते दीड, दुपारी दीड ते दोन जेवण, दोन ते पाच कार्यालय, तर कार्यालयीन वेळेत आपण तिथे हजर राहायला पाहिजे असे सुजाण नागरिकांचे म्हणणे आहे. ड्युटीच्या वेळेत जर आपण आपल्या खाजगी कामानिमित्त कुठे जात असाल तर तिथे दुसरा कर्मचाऱ्याला नेमणे आवश्यक आहे. परंतु अशी कुठलीही कर्मचारी आढळून आले नाही. चार वाजून बावीस मिनिटानंतर येथील काउंटर सुरू झाले. तेथे जुने शहरातील एक महिला बिल भरण्यासाठी आल्या असता त्या सांगत होत्या की माझी सून सीझर झालेली आहे आणि मला बिल भरून घरी जायचं आहे, मी किती वेळ वाट पाहू? त्यावेळी ड्युटीवर असलेल्या कर्मचाऱ्यावर तत्काळ कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.